धडपड मंच व हिंदू जनजागृती मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आदिवासी वस्ती कोटमगाव येथे सेमी पैठणी साडी व फराळाचे वाटप. येवला येथील सेवाभावी संस्था व गंगा दरवाजा येथील हिंदू जनजागृती मंडळ यांच्या वतीने देवीचे कोटमगाव येथील आदिवासी वस्ती येथील दीडशे महिलांना सेमी पैठणी व दिवाळी निमित्त फराळाचे वाटप प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी धडपड मंचचे अध्यक्ष प्रभाकर झळके सर तर हिंदू जनजागृती मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच सरपंच व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
दिवाळीचा सण आनंददायी पद्धतीने साजरा करण्यासाठी येवला तालुक्यातील धडपड मंच, त्याचे अध्यक्ष श्री प्रभाकर झळके सर, धडपड मंचाचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर विकास शिंदे व त्यांचे सर्व सहकारी यांनी साडी व मिठाई वाटपाचा कार्यक्रम येवला तालुक्यात कोटमगाव बुद्रुक या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून धडपड मंचाने गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेली सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम केलं असल्याचं दिसून येतं आणि येणाऱ्या दिवाळीचा सण सर्व समाज आनंदाने साजरा करतो. त्याचबरोबर आपण कुठेतरी ग्रामीण भागात जाऊन गरजवंतांना अशा प्रकारचे साडी आणि मिठाईचं वाटप करणं हे सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम धडपड मंचाने या वर्षीसुद्धा साजरं केलं आहे आणि यापुढे सुद्धा ते करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला आहे. मी धडपड मंच व श्री शिंदे यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
दिवाळीचा सण मोठा नाही आनंदाची तोठा असं म्हणतात आणि खरंच आहे ते. शहरवासीय हा दिवाळी सण मोठ्या आनंदाने साजरा करीत असतात, पण शहरापासून दूर असलेले असे आदिवासी गोरगरीब आहेत त्यांनाही दिवाळीचा आनंदात सहभागी करून घेण्यासाठी हा एक छोटासा उपक्रम आहे. आमचं धडपड मंच आणि इथे हिंदू जागृती मंडळ या त्यांच्या संयुक्त विद्यमाने हा आम्ही कार्यक्रम घेत आहोत. यामध्ये सेमी पैठणी आहे आणि त्याचप्रमाणे गोड पदार्थ दिलेले आहे. सेमी पैठणी याच्याकरता दिली की साध्या साड्या आम्ही त्यांना दिल्या असत्या, काही देतोय त्या वापरून फाटवणे जातात, पण ह्या सेमी पैठणी त्यांना सणावाराला दिवाळीला अशा वापरता याव्या म्हणून ह्या चांगल्यातल्या साड्या आम्ही दिलेल्या आहेत. आणि ह्या आमच्या दिवाळीच्या आनंदामध्ये त्यांनाही सहभागी करून घेण्यामध्ये आम्हाला आनंद मिळतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यातही आम्हाला आनंद वाटतो. आणि ह्या सगळ्यांना आम्ही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांनाही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
येवला शहरात अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही धड धडपड मंच तर्फे आणि अ, यावर्षी यंदाच पहिल्यांदा हिंदू जनजागृती समिती यांच्या स संयुक्त स- याने अ, इथे कोटमगाव या गावात अ, साडी वाटप आणि फराळ वाटपाचा अ, उपक्रम घेण्यात आला आहे. म्हणजे गा शहरात तर सगळेजण खूप आनंदाने आणि उत्साहाने दिवाळीचा उत्सव साजरा करतात, पण गावाकडे ही थोडी अ, म्हणजे अ, कामावरचे हातावरचे लोक आहे, त्यांना आनंदाने उत्साहाने दिवाळी अ, करण्यात थोडी अडचण येते, थोडी अ, त्यांना थोडे प्रश्न पडतात एवढा खर्च करण्यामध्ये. म्हणून येवल्यातील युवा वर्गाने आणि धडपड मंच यांनी संयुक्त संगमाने यांना दिवाळीच्या छान अशा पैठणी अ, वितरण केले आहे. त्याबरोबर फराळाचं पण वितरण केलं आहे. म्हणजे अ, त्यांचं एक हे आहे धडपड मंचाचं की श- शहरात जसं आपण दिवाळी साजरी करतो तशी गावाकडेही त्यांनी उत्साहाने नवीन कपडे घालून आणि अ, आनंदाने दिवाळी साजरी करावी असा एक उद्देश होता. आणि या उद्देशाच्या अ, याने अ, सरांनी हा उपक्रम नियोजन अ, नि- उपक्रमाचं नि- आयोजन केलं आणि ते संपन्न झालं. याबद्दल सगळ्यांची खूप खूप धन्यवाद.